कंधाणे वळवाडी शिवारात शेतकऱ्यावर बिबट्याचा हल्ला, सुदैवानं कुठलीही दुखापत नाही. अंबासन, तालुका बागलाण येथील वळवाडी शिवारातील वघाड नाल्यातील रस्त्यावर झुडपात दबा धरून बसलेल्या बिबट्यानं पहाटेच्या सुमारास दुचाकीवरून घराकडे येत असलेल्या शेतकऱ्यावर हल्ला केल्याची घटना शुक्रवार दिनांक 17 रोजी पहाटेच्या सुमारास घडली. सुदैवानं शेतकऱ्याला कुठलीही दुखापत झाली नसली तरी भांबावलेल्या अवस्थेत घरापर्यंत कसाबसा पोहोचला. काळ आला होता पण वेळ आली नव्हती चा थरार सुधाकर अहिरे नामक शेतकऱ्यानं प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी अनुभवलाय. शेतकरी सुधाकर देवराम अहिरे यांची शेत जमीन मालेगाव तालुक्यातील वळवाडे शिवारात असून नेहमीप्रमाणे श्री अहिरे पहाटेच्या सुमारास दुचाकीवरून शेतात म्हशीचे दूध काढण्यासाठी गेले असता दूध काढून घराकडे परतीच्या मार्गावर असताना वघाड नाल्याजवळील शेतातील रहिवासी खंडू जयराम अहिरे याकडे दूध देऊन काही अंतरावर नाल्यात दुचाकीनं गेले असता झुडपात दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानक दुचाकीवरून जात असलेल्या सुधाकर अहिरे यांच्यावर हल्ला केला. अंगात स्वेटर व गळ्यात मफलर असल्यानं बिबट्याच्या हल्ल्यापासून ते बालंबाल बचावले. त्यांनी त्याचवेळी समय सूचकता दाखवत मोठमोठ्यानं आरडाओरड केली, तसेच दुचाकीचा तोलही सांभाळला. शेतकरी सुधाकर यांचा आवाज आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी ऐकल्यानं ते त्या ठिकाणी धावत आले. तोपर्यंत आवाजामुळे बिबट्यानं जंगलात धूम ठोकली होती. दुचाकीजवळ जमा झालेल्या शेतकऱ्यांना त्यांनी घडलेला प्रकार कथन केला. दरम्यान मालेगाव वन परिक्षेत्रातील वनपाल सोनल पवार यांना भ्रमणध्वनीवर माहिती दिली असता त्यांनी वन कर्मचाऱ्यांना तात्काळ घटनास्थळी दाखल केलं. कर्मचाऱ्यांनी सविस्तर माहिती घेत वरिष्ठांना माहिती दिली आहे. वनपाल सोनल पवार पुन्हा शनिवार दिनांक 18 रोजी कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी पाहणी करून बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरा लावण्यासाठी प्रयत्न करत आहेत. प्रतिनिधी शशिकांत बिरारी.